नमस्कार, Riddhi voices story मध्ये आपलं स्वागत आहे. आधुनिकता. आज काय भन्नाट मजा आली, स्वराली आपल्या नवऱ्याला सांगत होती. आज पूजाकडे किती पार्टी होती ना. हे ऐकून तिचा नवरा संदेश म्हणे, कोण पूजा? तर स्वराली म्हणे, ते नाही का आपल्या मागच्या अपार्टमेंटमध्ये नवीन राहायला आले आहेत, तिच्या घरी पहिल्यांदाच गेलो होतो आम्ही सगळ्या. काय सुंदर घर डेकोरेट केलं आहे. त्यावर संदेश म्हणे, तुम्हा बायकांना पण गॉसिपिंग गप्पा, तुम्हा बायकांना पण ना गॉसिप गप्पा करायला काहीतरी कारण लागतं म्हणून अशा एकत्र येतात. तसं ते फारसं खोटं पण नाही आहे, पण कालांतराने बरेच बदल घडत आहेत. मुळात स्त्रिया म्हणजे चार जणी एकत्र आल्या की काही वायफळ, काही उपयोगी अशा विषयांवर गप्पा मारल्या जातात. त्यात क्वचित कोणाचा हेवा द्वेष हेही असतंच, कोणाच्या चुगल्या करणं वगैरे वगैरे. अर्थात सगळ्या स्त्रिया त्यात मोडत नाही, पण तसे पण असते काही जणींना तशी सवय व स्वभाव. आता कालांतराने त्यात कसा बदल घडत आहे तर पूर्वी जेव्हा संयुक्त कुटुंब असायचे तेव्हा पुरुष मंडळी कामावर गेल्यावर स्त्रियांना मोकळीक मिळत असे. सासू, सुना, जावा, नणंद, भावजय अशा अनेक नाती कामाबरोबरच छान गप्पा आणि संवाद होत असत. फारसे बाहेर शेजारी वगैरे कुठे जाऊन बसायची, मन मोकळं करायची अशी काहीच गरज भासत नसे. हो, पण संयुक्त कुटुंबातही उन्हाळ्याची भरपूर कामं निघत. जात्यावर दळणे, वडे, पापड, कुरड्या, तिखट आणि हळद, मसाले अशी वाळवणाची कुटण्याची बरीच कामं करणं. पूर्वी सर्व वस्तू घरी बनवल्या जात असत. त्यात जर कुटुंबात कोणाचं लग्नकार्य, मुंज म्हटले की मुहूर्ताचे वडे, पापड, गवळे हे सर्व पदार्थ आणि पाहुणे येणार म्हणून जास्तीचे बनवावे लागणारे सर्व जिन्नस यात घरातील बायकांनी दमछाक होत असे. पण त्यातही ते काम कंटाळवाणे होऊ नये म्हणून प्रत्येक प्रसंगासाठी गाणी, उखाणे घेण्याचा उपक्रम हे सर्व मनोरंजन त्याच्याबरोबर असायचे. कधी शेजार पाजारच्या बायकांना मदतीला बोलवावं जात असे. तेवढाच विरंगुळा आणि प्रत्येकीची विशिष्ट कामातील कलाकुसर याला वाव मिळत असे. तेव्हाही संक्रांतीचा, चैत्र गौरीचा, हळदी कुंकवाचा कार्यक्रम, भजन, कीर्तन, मंगळागौर, हरतालिका पूजा आणि सर्व स्त्रिया एकत्र येऊन जागरणाचा उपक्रम.
हे सर्व आणि अजूनही बऱ्याच प्रमाणात ह्या परंपरा चालू आहेत, जिथे स्त्रियांना रोजच्या चाकोरीच्या जीवनात थोडंसं बदल, नवीन नवीन साड्या नेसून, दागिने घालून, थोडं घराबाहेर पडून चार चौघींमध्ये बसून गप्पा गोष्टी, चेष्टा मस्करी हेही होतच असे. त्यानंतर जेव्हा हळूहळू विभक्त कुटुंब पद्धतीची सुरुवात झाली आणि त्याच्याबरोबरच बरीचशी कामे सोपी झाली. काही बायकांनी घरातून बाहेर पडून नोकरी करायला सुरुवात केली. विकतचे पापड, कुरड्या, तिखट, हळद असे जिन्नस बाजारात विकत मिळायला लागले आणि अगदी घरचं कष्ट करून बनवण्यापेक्षा विकत आणण्याचा उपक्रम सुरू झाला. तसेच मिक्सर व ओव्हन आणि अशा सुखसोयी आणि कष्ट कमी करणाऱ्या वस्तू घरात यायला लागल्या. काही वेळी बऱ्याच संधी मिळत स्त्रियांना एकत्र यायला, पण तरीही दर महिन्याला कुठली ठरलेली रक्कम प्रत्येकी कडून गोळा करून मग सर्वांच्या नावाच्या चिठ्ठ्या बनवून एक चिठ्ठी उडवून त्यावर ज्याचं नाव असेल त्याला ते पूर्ण पैसे मिळत असत. चहा, फराळ वगैरे होत असे. कधी उखाणे घेण्याचा हट्ट तर कधी गाणं म्हणून दाखवणे असे चालत असे. आजच्या आधुनिक काळात जसं स्वराली म्हणाली तसे किटी पार्टी हा प्रकार प्रचलित आहे. त्यात म्हणे कोणी नवीन प्रकारचा ड्रेस, साडी घातली तर इतर बायकांमध्ये लगेच विचारपूस सुरू होणार, कुठून आणली, ऑनलाईन मागवली का वगैरे वगैरे. तसेच नवीन दागिने, पर्स अशा वस्तू जणू दुसऱ्यांना दाखवण्यासाठी आणि मग त्यातही चढाओढ. बऱ्याच ठिकाणी अशा प्रकारच्या कार्यक्रमात आपल्या परंपरा चालू राहाव्यात, जपल्या जाव्यात असा प्रयत्न असतो. तर काही ठिकाणी नवीन नवीन खेळ खेळून त्यात स्पर्धा व बक्षीस देण्यात येते. प्रत्येकाला नवीन काहीतरी करायची, शिकण्याची संधी त्यामुळे मिळते. स्वराली सुभाषला म्हणता म्हणता असं पण म्हणाली, ती पूजा म्हणे की ती काही वर्ष दिल्ली, बँगलोर अशा मोठ्या शहरात पण राहून आली आहे आणि तिथे म्हणे बायका किटी पार्टीच्या निमित्ताने समाजकार्य पण करतात. डोनेशन गोळा करून एखाद्या सामाजिक संस्थांना मदत करणे, तर काही दान अनाथाश्रमात पण देतात. म्हणजे जे उच्चभ्रू समाजातल्या बायका असतात त्या हे सगळं पुण्याचंही काम करतात. त्यावर संदेश थोडा लक्ष देऊन ऐकत असल्यासारखा म्हणे, स्वराली, सामाजिक कार्य वगैरे चांगली गोष्ट आहे, पण त्यात काही जण नाही ते बरंच काही करत असतात. कारण पैसा आहे, वेळ आहे आणि आधुनिकतेच्या नावाखाली जसं स्त्रियांनी सिगारेट ओढणे, रमी खेळणे आणि त्याही पुढे जाऊन ड्रिंक्स घेणे असेही प्रकार मोठ्या शहरात होतात, जे अजिबात योग्य नाही. त्यावर स्वराली म्हणाली, आम्ही आमच्या किटी पार्टीत तसं काहीही होऊ देणार नाही आणि बरं आहे बाई, आपण इतक्या मोठ्या शहरात राहत नाही ते. अर्थात प्रत्येक गोष्ट लहान शहर किंवा मोठं शहर यावर अवलंबून नसते. शेवटी आपले संस्कार ठरवतात काय चांगलं आणि काय वाईट.
आपणच ठरवायचं असतं आपण कोणत्या साच्यात फिट बसतो आणि कोणत्या प्रकारचे शेजारी, मित्रमंडळ आपण निवडावे ते. मौज मजा ही प्रत्येकाने करावी, पण आपल्या चाकोरीत राहून, मर्यादेचे पालन करून आणि एक चांगला समाज घडवण्यात आपला वाटा उचलून. समाप्त. कथा आवडल्यास चॅनलला लाईक्स व सबस्क्राईब करा.